Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. शिर्डी येथे जाऊन साईबाबांचे दर्शन घेतल्यानंतर आमच्या अंध मुलाला दृष्टी मिळाली असा दावा केला जात आहे. उत्तराखंडमधील एका कुटुंबाने हा दावा केला आहे. मुलाला एका डोळ्याने दिसत नव्हतं, मात्र साईबाबांचे दर्शन घेतल्यानंतर मुलाला दृष्टी मिळाली आणि त्या डोळ्यांनीही दिसू लागलं असा दावा त्यांनी केला आहे. या संदर्भातील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, पण या कथित चमत्काराला थारा देऊ नये असे म्हणत अन्नीस यावर सवाल उपस्थित केले जात आहे. दिल्लीतील लाल किल्ला परिसरात I twenty कारमध्ये स्फोट घडवून आणण्यात आला. डॉक्टर उमर याने आत्मघातकी स्फोट घडवून आणल्याचे प्राथमिक तपासात समोर येत आहे. देशात सहा डिसेंबर रोजी मोठे स्फोट घडवून आणण्याचा कट होता, पण तो अगोदरच उधळल्याने उमरने गडबडीत हा स्फोट केल्याची माहिती समोर येत आहे. या कार स्फोटात बाराहून अधिक निष्पाप नागरिकांचा जीव गेला. या प्रकरणी तपास यंत्रणांनी कसून चौकशी सुरू केली आहे. तीन वर्षापूर्वी शिवसेनेत उभी फूट पडली. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे असे दोन गट पडले. त्यावेळी सुरुवातीपासून एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेला चेहरा म्हणजे शीतल म्हात्रे. दहिसर विधानसभा क्षेत्रातील वॉर्ड क्रमांक आठ च्या नगरसेविका होत्या. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. दोन डिसेंबरला नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. त्यानंतर नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल. शीतल म्हात्रे यांचा नगरसेविका म्हणून काम करण्याचा अनुभव लक्षात घेता त्यांना महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी मिळेल असं बोललं जात आहे. पण शीतल म्हात्रे महापालिकेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. लग्न करून सुखाचा संसार करण्याचं, जोडीदारासोबत एकत्र जगण्याचं, हसत खेळत कुटुंब असण्याचं स्वप्न प्रत्येकाला असतं. बहुतांश लोकांचं लग्न जमतं, मनासारखा जोडीदारही मिळतो, पण काही लोक असे असतात ज्यांचं लग्न जमत नाही. वय वाढूनही त्यांचा विवाह योग काही येत नाही. असाच एक तरुण आहे अकोल्याच्या ग्रामीण भागातला. वय वाढूनही लग्न न झाल्याने त्या तरुणाने मदतीसाठी थेट याचना केली ती ज्येष्ठ राजकारणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्याकडे. त्या तरुणाने शरद पवार यांना पत्र लिहून लग्नासाठी मुलगी मिळत नसल्याची समस्या त्यांच्यासमोर मांडली आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार याच्यावर अत्यंत गंभीर आरोप करण्यात आले. पुण्यातील जमीन खरेदी प्रकरणात पार्थ नाव आले असून त्यांची कंपनी अमेडियाकडून हा व्यवहार सुरू होता. हा व्यवहार रद्द करण्यात आल्याचे अजित पवारांनी म्हटले. मात्र अजूनही पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल झाला नसल्याने विरोधकांकडून टीका केली जात आहे. नुकताच आता ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी गंभीर आरोप करत म्हटले आहे की भाजपकडून पार्थ पवारला वाचवले जात आहे. वर्षा बंगल्यावर झालेल्या बैठकीत अजित पवारांनी मी राजीनामा देतो आणि सरकारला बाहेरून पाठिंबा देतो अशी भूमिका मुख्यमंत्र्यांसमोर होणाऱ्या आरोपानंतर घेतल्याचा गौप्यस्फोट त्यांनी केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. इंदुरीकर महाराज सध्या त्यांच्या कीर्तनामुळे नाही तर त्यांच्या लेकीच्या साखरपुड्यामुळे तुफान चर्चेत आहेत. इंदुरीकर महाराजांनी लेक ज्ञानेश्वरी हिचा साखरपुडा संगमनेरच्या वसंत लॉन्समध्ये अत्यंत शाही पद्धतीने झाला. जवळपास दोन हजार लोकांची उपस्थिती आणि शाही थाट बघायला मिळाला. महाराजांची लेक ज्ञानेश्वरी भल्या मोठ्या गाड्यांचा ताफा घेऊन मंगल कार्यालयात डोळ्यावर गॉगल लावून पोहोचली. एक न्यारा थाट महाराजांच्या लेकीचा दिसला. मात्र या साखरपुड्यातील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रसिद्ध कीर्तनकार आणि समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख उर्फ इंदुरीकर महाराज टीकेचे धनी ठरले. वारकरी संप्रदायाकडून त्यांच्यावर टीका झाली. कीर्तनात साधी लग्न करण्याचा उपदेश देणारे महाराज लेकीच्या साखरपुड्यात पैशाची उधळण करताना दिसले. मनसेचे नेते आणि माजी आमदार राजू पाटील यांचे भाऊ विनोद पाटील यांची ईडीकडून तब्बल दहा तास चौकशी करण्यात आली. सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत विनोद पाटील यांची चौकशी सुरू होती. दरम्यान पुन्हा एकदा आणखीन ईडीकडून विनोद पाटील यांची चौकशी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. विनोद पाटील यांना चौकशीसाठी ईडी कार्यालयात बोलावलं जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. लोढा ग्रुपचे विश्वस्त फसवणूक प्रकरणात ही चौकशी करण्यात आली आहे. दिल्लीच्या लाल किल्ला परिसरात दहा नोव्हेंबरच्या सायंकाळी मोठा स्फोट झाला. या स्फोटनंतर देशात खळबळ उडाली. सुरुवातीला हा स्फोट असल्याचे समजले, त्यानंतर एकामागून एक असे खळबळजनक खुलासे होताना दिसली. हेच नाही तर स्पष्ट झालं की हा साधा स्फोट नव्हता तर मोठा दहशतवादी हल्ला होता. गेल्या कित्येक महिन्यांपासून या हल्ल्याचा कट रचला जात होता. I twenty गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटके होती. दहशतवादी उमर गाडी चालवत होता. तब्बल दहा तास तो स्फोटकांनी भरलेली गाडी घेऊन दिल्लीमध्ये फिरत होता. लाल किल्ल्याच्या पार्किंगमध्ये तीन तास गाडी होती. धक्कादायक बाब म्हणजे स्फोट घडवून आणण्यात डॉक्टरांची नावे पुढे आली. या प्रकरणात मोठे खुलासे होत आहेत.
टॅरिफच्या मुद्द्यामध्ये भारत आणि अमेरिकेतील संबंध तणावात आहेत. भारतने रशियाकडून तेल खरेदी कमी केल्याने भारतावरील टॅरिफबद्दल काही दिवसात निर्णय होऊ शकतो, असे संकेत अमेरिकेकडून देण्यात आले आहे. अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाने सांगितले की त्यांनी चीन, इराण, हाँगकाँग, संयुक्त अरब अमिराती, तुर्की आणि भारतासह इतर देशांमध्ये असलेल्या तब्बल बत्तीस संस्था आणि व्यक्तींवर निर्बंध लादले आहेत. ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये नुकतीच सीरियाचे राष्ट्रपती अहमद अल-शरा यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांच्यात विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. खरं तर ही भेट होईल हे आधीच शक्यच वाटत नव्हतं, पण अखेर ती झालीच. काही वर्षांपूर्वी ही एक अशक्य ठरणारी बैठक होती. एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सीरियाच्या राष्ट्रप्रमुखांनी व्हाईट हाऊसला भेट देण्याची ही पहिलीच वेळ होती. याच भेटीदरम्यान ट्रम्प यांनी मजेतच शारा यांना काही प्रश्न विचारले. मात्र ट्रम्प आणि अल-शरा यांच्यातील या भेटीच्या राजकीय चर्चेपेक्षा त्या व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे जास्त चर्चेत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.